नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
अज्ञात व्यक्तीने शाळेत जाणाऱ्या 14 वर्षीय मुलाचा अपहरण करण्याचा प्रयत्न. सायकलने शाळेत जात असताना दोन समवयातील मुलांच्या सायकलला लाथ मारून पाडले खाली. सोबतचा मित्र अनिरुद्ध सायकलवरून पडताच शाळेकडे घेतली धाव, कर्मचाऱ्यांना दिली माहिती म्हणून वाचले ओमचे प्राण. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी एकलारा येथील शाळा ही गावापासून जवळपास 1 किलोमीटर अंतरावर आहे. त्यातील काही मुलं हे चालत जातात तर काही मुलं सायकलने जाणे येणे करीत असतात. दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ओम व त्याचा मित्र हे सायकलने जात असताना त्यांच्या वाटेवर शाळेच्या काही अंतरावर एक अज्ञात व्यक्ती तोंडाला बांधून उभा होता. ही मुलं डबल सीटने जात असतानाच त्या अनोळखी इसमाने सायकलला जोराने लाथ मारून सायकल चालवणारा ओम हा खाली पडला व पाठीमागे बसणारा अनिरुद्ध हा सायकलवरून कुदून शाळेच्या दिशेने धावत जाऊन तेथील चपराशी यांना हा प्रकार सांगितला. मात्र तोपर्यंत ओमला त्या व्यक्तीने उचलून बाजूच्या शेतात घेऊन गेला होता. या घटनेची माहिती तामगाव पोलीस स्टेशनमध्ये येऊन सर्व हकीकत मुलांनी व एकलारा येथील शाळा समितीचे अध्यक्ष, सरपंच व गावातील व्यक्तींनी पोलिसांना लेखी स्वरूपात दिली. मात्र यावर तामगाव पोलीस काय कारवाई करेल याकडे विद्यार्थी पालकांचे लक्ष लागले आहे.
सायकल घेऊन जात होतो.
बेटा, सकाळी काय नेमकं काय, तू कुठला आहेस तू?
8 वाजता.
नाही, तू कोणत्या गावचा आहेस?
एकलाऱ्याचा.
कोणत्या वर्गात शिकतो बेटा?
मी आठवी.
बरं, काय सकाळी काय झालं होतं बेटा असं?
आम्ही दोघं सायकल घेऊन चाललो होतो.
कोण कोण?
आम्ही.
हा, हा.
मी चालवत होतो.
हा.
मग त्या लात आणली सायकलले.
कोण मारली लात?
त्या चोराने.
नाही, चोर होता म्हणजे की तुमच्या गावचाच होता कोणी?
आमच्या गावचा नव्हता, बाहेर गावचा होता.
बाहेर गावचा म्हणजे तुम्ही कसं ओळखलं त्या बाहेर गावचा? गावचा नव्हता तो?
नाही.
बरं, काय केलं त्यांनी मग?
मग त्यांना सायकलले लात आणली.
हा, हा. चालू सायकलला?
हा, मी पडलो, हा चालू याच्यात कुदला, शाळेच्या इकडे पळत गेला.
हा, हा.
आम्ही म्या शाळेच्या चपराशाला बोलवून आणलं.
हा, हा.
मग लोक
लोक जमा झाले, फोन
त्यांनी मग नंतर काय केलं सायकल पाहिल्यानंतर?
त्याच्या
सायकल माझ्या शर्ट काढलं बस. मग लोक आले, तो शेताकडे पळत गेला.
उचलून घेऊन गेला की काय?
हा, उचलून अंगावर पावडर टाकली त्यानं.
पळत गेला.
मला म्हणे की ते मर्डर करीन, तू जर माझ्या नादी लागशील तर.
तुले पण असं?
हो.
नंतर काय?
मग पळत गेला तो शेता इकडे.
मग मी मी चपराशाला बोलायला गेलो.
बस. मग मला काही माहित नाही, याला विचार.
म्हणजे तू बेशुद्ध पडला होता का?
हो.
हो.
हा बेशुद्ध पडला होता.
हो.
हो.
नंतर बेटा पुढचं काय झालं?
मग मी शाळेकडे पळत गेलो, शाळेच्या चपराशाला बोलावून आणलं, तर तेवढ्यात बाहेर गेला. मग आम्ही बंदी पाहायला गेलो त्याला, तर इथल्याच पोस्ट गावात धावत गेलो, त्याला फक्त डोळेच ओळखत, तोंडही नाही ओळखू ना, काहीच नाही.
म्हणजे तोंडाला काही लावलेलं होतं का
हो हो.
हो, बस.
तुमच्या गावामध्ये हा जो प्रकार घडला, हा मुलांच्या सांगण्यावरून असं वाटतं की तो अनोळखी जो इसम होता त्यांनी याला कशाच्या उद्देशाने त्याला मारला आणि बेशुद्ध केलं होतं.
हम्म हम्म. हा हा.
त्या मुलाच्या सांगण्यावरून मुलगा सांगतो बेशुद्ध केलं.
हा हा हा
तर तुम्हाला याच्यावरती काय वाटतं की पोलीस खात्याने काय करावं?
हा, याच्यावरून ज्यावेळेस समजा आता जो हा प्रकार घडला असा पुन्हा घडू नये याच्यासाठी जो पोलीस खात्याचे जे अधिकारी आहेत यांनी ज्यावेळेस शाळा समजा 11 ते 5 चालू असते त्यावेळेस म्हणजे पेट्रोलिंग वगैरे जे असते ते आणखी वाढवावी आणि मुलांना पण थोडं मार्गदर्शन याच्या अगोदर केलेलं पण अजून आणखी मार्गदर्शन करून यांना मुलांना जे सतर्क राहत आहे ते समजा ग्रुपनं वगैरे जाताना हे व्यवस्थित मार्गदर्शन करून पुन्हा एक वेळ प्रत्येक शाळेला भेट द्यावी आणि याच्यानंतर असा प्रकार न घडू याच्यासाठी सतर्क राहावं.
प्रयत्न करा. सर, आज आठव्या वर्गातल्या एका मुलाच्या सोबत एकलारा येथे जो जो प्रकार झाला, अज्ञात व्यक्तीने त्याला चालू सायकलला लाथ मारून त्याला उचलून घेऊन गेला, याच्याबद्दल आपण इथल्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे सतर्क करसाल आणि काय काय याच्यावर काय करसाल?
मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूर. आपण जी आज एकलारा इथे घटना घडलेली आहे त्या संदर्भात जी माहिती दिलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थ्यांना सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये याही अगोदर सुरक्षा समिती तसेच पालक वर्गात जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न अगोदरही करत आहोत, परंतु अशा घटनांमुळे अजूनही विशेष सतर्कता सर्व शाळांना बाळगण्याची गरज आहे.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, सीतापूर, बुलढाणा.
आणि आमच्याही मुलांना आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे आमचे जे ग्रुप्स वर्गाचे बनलेले आहेत त्यावर सुद्धा आम्ही पालकांपर्यंतही हा मेसेज जाईल, विद्यार्थ्यापर्यंतही जाईल की आपण जेणेकरून आपला विद्यार्थी घरून येताना शाळेपर्यंत कसा सुरक्षित असेल. आणि इथेही आम्ही आमच्या वर्गातील शाळेतील जे सर्व शिक्षक आहेत त्यांनाही विद्यार्थी शाळेत का आला नाही बाकी विद्यार्थ्यांना विचारू आणि मधात हा घरून निघालेला आहे काय किंवा मधात कुठे काही याला अडचण आली काय या संदर्भातही सर्व शिक्षकांकडून आढावा दररोज तसंही घेत असतो आणि यापुढे आणखी सतर्कतेने घेण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि विशेषतः प्रार्थनेच्या वेळेस सर्व मुलं आमची जी एका ठिकाणी आम्ही जमतो प्रार्थना घेण्यासाठी त्यावेळेस आवर्जून सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षितते संदर्भात सर्व उपाययोजना याही अगोदर सांगितलेल्या आहेत उपाय, आणि यापुढेही अधिक सतर्कतेने ते उपाय कसे आपण अंमलात आणावे याची आम्ही सुद्धा काळजी घेऊ आणि विद्यार्थ्यांनाही या बाबतीमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
याबद्दल पालक वर्गांना आपण कोणत्या प्रकारच्या सूचना दिसाल आमच्या माध्यमातून?
पालकवर्गांना मला तुमच्या माध्यमातून या सूचना द्यायच्या आहेत की आपण आपलं मूल सुरक्षित शाळेपर्यंत पोहोचते की नाही किंवा सायकलनं जात असेल तर त्याचे मित्र कोणते आहेत, दररोज सोबत सर्व मुलं यायला हवेत, एकट्या मुलाला पाठवू नये. विशेषतः लहान मुलं जर असतील तर थोडंसं अधिक काळजी घेण्याची गरज आहे. म्हणून जी मुलं सायकलनं येत असतील गावावरून किंवा काही मुलं पायी सुद्धा येत असतात मुलं, तर अशा मुलांना विशेषतः पालकांनी सुद्धा एकट्या दुकट्यानं न पाठवता सोबत जर पाठवलं आणि शाळेतही दररोज आपल्या त्यांच्या वर्ग शिक्षकांना फोन केला की हा पोहोचला की नाही, तर खूप चांगलं होईल आणि आपले विद्यार्थी सुरक्षित राहतील आणि पालक सुद्धा थोडे निश्चिंत राहतील की आपले मुलं शाळेत पोहोचलेले आहेत.
ठीक आहे सर, आपण खूप मोलाची माहिती दिली. पालक वर्गांना जो आपण जो संदेश द्यायला पाहिजे होता तो खूप महत्वाचा होता. धन्यवाद सर.
धन्यवाद.
गर्जना मराठी न्यूज, संग्रामपूर, बुलढाणा.